माझी ना मावस बहीण येणार आहे बरं का, पण हो आज बाराच्या गाडीने येणार आहे ती.
तुझी? हो.
मला दोन दिवस झाले मला म्हणती.
हा मग केव्हा सांगते मला तू?
अहो फोनच लागणार ना तिचा, याय नाही बी.
कस काय गो?
काय माहिती, माहित नाही ना आपल्या गावात रेंज नसती.
हा बेट्या, अरे पण तुम्हाला मला सांगायचं नाही तर मग कमी कमी संध्याकाळी तरी सांगायचं ना काल येणार आहे म्हणून उद्या. एक तुला आठवण करून दिली असती ना.
अहो मी तिची वाट बघायली की पण तिची नाही ना रेंज याय नाही.
लागतोय का? नाही होय.
आली असेल फाट्यावर.
आयला नक्की त्या फाट्यावर आले असतात आणि त्या फाट्यावर आल्यामुळे तिथे रेंज नाही.
हो ना,
तिकडे आणि मोबाईल तो मी बघतो.
लागतोय का?
नाही लागत. आयला रेंज बी कमी आहे. चल मी हौदा उभा राहून बघू आपण हौदा.
काय हो, आली का रेंज?
हा इकडे यायला लागली ना.
लावून फोन मग.
लावतो ना, थांब ना, येईन जरा दोन काड्या. आली आली आली.
लागतोय का? लागला?
अरे नाही ना, लागणार ना फोन. मला वाटते ते नक्की आलेले असत्या फाट्यावर, त्यामुळेच रेंज लागा नाही.
हा हा
मी काय करतो, परदेशी जातो आणि घेऊन येतो त्यांना.
बर
हा त्याला तुम्हाला आधीच सांगायला पाहिजे होतं, तू हे असं करतीस बघ.
काय बरं ऐका ना,
आता हा बोल ना.
मला तर बोलू द्या आधी.
बरं बोल ना.
काय करा, अं, व्यवस्थित जा आणि तिला व्यवस्थित घेऊन या.
हा ना, मी व्यवस्थित जातो, व्यवस्थित परदेशी जातो, घेऊन येतो. त्याला गडबड करायची नाही.
हा आणि गाडीला पळू नका.
नाही नाही पळली. कपडे कपडे बिपडे चांगले ना माझ्या अंगावर? चांगले आहेत ना? नाही बघ नीट एकदा, चांगले आहेत ना?
अहो लय चांगले दिसायलात बरं तुम्ही.
हा, बरं चल येऊ का मग?
हा या, चांगला आणा तिला दमानी.
अरे आणि तुला मला नाही काळजी, तुलाच काळजी आहे का? मला पण काळजी नेऊन जायची.
हो ना, हो.
चल येऊ का?
कसलं गाव आहे हे, इथं रेंज सुद्धा नाही मोबाईलला, कोणाचा फोन लागा नाही, कोणी दिसेना बी इकडं काही नाही. ताईला कोणत्या गावात दिले असल्या काय समजे डोंगर आणि ते नाही काय, कसलं गाव आहे हे, कोणाचा फोन पण लागा नाही आणि काहीच नाही. सकाळपासून वैताग आलाय, चलत केवढ्या लांबून आलोय आता.
काय माहित आता कधी येते, गेले तर खरं. त्यांना तर mevhni म्हणले, भाऊ म्हणला असतं तर गेले नसते. लय खुडीचे आहेत, मला बी माहिती, म्हणून म्हणलं mevhni येणार आहे तुमची. काय माहित कधी येते.
काय दाजी, किती वेळ झालं मी वाट बघतो, तुमचा फोन लागाना.
तुम्ही इकडे कोणाकडे निघाले?
कोणी कर्माची गावाला आलो मी तुमच्या.
गावाला?
हा
अरे हे तर म्हणले मी मी- मी येणार आहे, तुम्ही येणार नाही.
काय म्हणले
तुम्ही अचानक कसं काय आले? काय मला मेळ कळा ना तुमचा.
अचानक?
हा
अच्छा, त्याला दोन दिवस सांगितलं मी येणार आहे म्हणून.
दोन दिवस
मग ताईचा फोन लागना, तुमचा फोन लागना, इथं कोणी गाडी सुद्धा नाहीत रस्त्याने.
ते असे बघ.
कसलं भंगरी गाव आहे तुमचं?
आमच्या गावाला नाव नको ठेवू तू.
हा, इथं रेल सुद्धा नाही.
काय अरे कसलं व्ही I P गाव आहे महाबळेश्वरला आणि त्याला नाही, निसर्गरम्य गाव आहे, सगळीकडून डोंगर येत, बेस्ट गाव आहे.
असले डोंगर आणि ते हे काय हे आहे ते? हे कसलं निसर्ग आहे? कसलं निसर्ग आहे?
नाव नको ठेवू.
हा, रेल सुद्धा रेल सुद्धा नाही मोबाईलला.
आ, तुमच्या गावात आहे का पाणी? तुमच्या गावात पाणी नाही, पाऊस नाही, जमिनीत काय पिकत बी नाही.
हा, पाऊस नाही.
अरे बघ ना कसली बरोबर आहे, कसलं जबरदस्त गाव आहे.
ते एक टाइम पराटलं, ते पराटलं, पण मोबाईल चालत नाही. काय ह्याच भंगरी गाव आहे?
हा मोबाईल, आम्ही ते मोबाईल वापरतच नाही.
हा. मग कशाला?
आम्ही सुखी समाधानी.
हा, हा.
हे नेटवर्क नाही.
कसले कसले सुखी समाधान आहे तुम्ही?
हे दररोज तुमच्या गावात चिवडीत बसता तुम्ही, आम्ही असं नाही बसत.
हा.
आम्ही काम धंदे शेती सगळ्या गोष्टी कसं व्यवस्थित करतो.
लय लय काम करता तुम्ही.
मग कसं झक मारायला लागले का नाही आले असते बरं झालं असतं.
हा. दिसतंय काम. काय म्हणले?
पण काय नाही आता बसा न काय आता आलो आम्ही, आलो दुसरं कामाला, पण आता तुम्ही आलात मध्ये बोकड्यासारखे.
कसं आलत तुम्ही? काय काम आहे?
बसा आता, चला तुम्हाला चालू न्यायला बसा.
हा. जाऊ इथं लयच हे राव गाडी इथं तर.
हा मग झाडी डोंगर सगळं कसं आहे, मस्त आहे ना.
हा, लयच कसं तरी वाटतंय राव. कसलं मस्त वाटतंय, भंगार वाटतंय उलट.
अरे बघ ना तुमच्या नारळ आहे का असले?
हा.
बघ आमच्याकडे नारळ.
डोक्यात पडे नार.
प्यायचं पाणी तुला नाही पेत.
कशाला प्यायचं असलं? हे आम्ही पेत नाही पाणी बिणी.
तुला काय तुला लागते दारू प्यायला? तू पाणी पितो का नारळाचं?
असलं पाणी कुठं पितंय लहान लेकरांना.
चल
आलं दाद्या,
आलो ना. काय तरी दाद ना तर लवकर नाही आला आम्हाला. येऊ बेजार झालो मी.
कसा आहेस?
मी चांगला आहे, तू कशी आहे?
मी मस्त आहे.
रेंज नाही तर तुला किती वेळ फोन केले मी?
हा तेच ना.
आला तू तुमच्या इकडे चलत येण्यापेक्षा तिकडे दिल्लीत गेला असता तर बरं झालं असतं, पुण्य तरी लागलं असतं तुला.
रेंज नाही, तुम्ही उशीर आले नाही याला. हा.
उगं मोकार आला इकडे, मग काय
नाही दिंडीतलं काय नसतंय, नंतर बी घेता येते दर्शन.
काय असं दिंडीमध्ये?
काय अरे नाही मग ते चालल्याचा फायदा झाला असता.
म्हणजे ताईकडे आलो मी.
तू तिकडे चालला असता तर देवाचा तुला आशीर्वाद दिला
हा हा.
दाद्या चल बरं, तोंड हात पाय धुवून तुला गोडधोड करते खायला.
असता. हा
हो काय?
ही का तुझी मावस बहीण?
हो हो, काय झालं?
ही असली मला काय म्हणली सकाळी तू मावस बहीण येणार आहे म्हणून मी आपलं आवरून बिवरून सगळं उरकून गेलतो.
काय म्हणले? हो का?
हा हे तिकडून दिसला मला येताना.
हम्म, मग हे असं मी म्हणलं असतं का माझा भाऊ यायलाय म्हणून, आवरून बिवरून नसत ना गेला.
हा हम्म. नाही आवरून नसतो गेलो, असा पारुसाच गेलो असतो, आहे का नाही?
हम्म, चला चहा करते.
हम्म करते चहा.